राज्यातील तेहतीस जिल्ह्यांना सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीचा तडाखा बसला. अतिवृष्टी आणि महापुरामुळे एकाच महिन्यात तब्बल बावन्न लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं. बीड, सोलापूर, अहिल्यानगर, धाराशिव जिल्ह्याला पुराचा फटकाही बसला होता.
मदत मिळणं सुरू झालेलं आहे. आम्ही आत्ता त्या संदर्भात निधीची जी काही आवश्यकता होती त्याचा पहिला टप्पा ऑलरेडी दिलेला आहे, दुसरा टप्पा देखील तात्काळ आम्ही देतो आहोत. आमचा प्रयत्न आहे दिवाळीपूर्वी जितके जास्तीत जास्त देता येईल तेवढे आम्ही देऊ. कदाचित काही दिवाळीच्या दरम्यान किंवा त्यानंतरही मिळेल, पण जास्तीत जास्त दिवाळीपूर्वी देण्याचा प्रयत्न करू.
तेहतीस जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यात आज अतिवृष्टी आणि महापुराची नुकसान भरपाई जमा होणार आहे. राज्यातील एकवीस लाख शेतकऱ्यांना एक हजार तीनशे छप्पन्न कोटी वाटप होणार आहेत. सगळ्या जिल्ह्यांचे पंचनामे अहवाल शासनाला सादरही झाले.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेरकार दिवाळीनिमित्त राज्यातील शेतकऱ्यांना लक्ष्मी माता पावली. तर आजपासून राज्यातील या तेहतीस जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ativrushti nuksan bharpaiचे वाटप होण्यास सुरुवात. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची के वाय सी करायची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांजवळ फार्मर I D अशा प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ativrushti nuksan bharpaiचे वाटप होण्यास सुरुवात झाली आहे. तर या संदर्भात महाराष्ट्र शासनाकडून कालच एक महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित करण्यात आले आहे. जी आरचा विषय राज्यात विविध जिल्ह्यात माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये ativrushti व पूर यामुळे झाल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाचा जी आर दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. अतिशय आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. तर आता या ठिकाणी खालीनंतर आपण पाहत राज्यातील कोणत्या तेहतीस जिल्ह्यामध्ये ativrushti nuksan bharpaiचे वाटप होण्यास सुरुवात झाले, परंतु महाराष्ट्र शासनाने किती निधीला मंजुरी दिले ते आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता. जवळपास तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लाख सत्तेचाळीस हजार एवढा निधी महाराष्ट्र शासनाने आता निधीला मंजुरी दिली आणि निधी राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास देखील सुरुवात झाली आहे. तर आता या ठिकाणी आपण खाल्यानंतर संपूर्ण जे काही तेहतीस जिल्हे आहेत त्यांची यादी पाहत आहोत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि इथपर्यंत आला असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून ठेवायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, खाल्यानंतर आपण पाहत आहोत तुमच्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना ativrushti nuksan bharpaiची मदत मिळणार आहे, त्याचबरोबर तुमच्या जिल्ह्याला किती निधीची मंजुरी मिळेल. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमचा विभाग निवडायचा आहे, तुमचा जिल्हा आहे की नाही हे सुद्धा शोधायचं आहे. त्यासमोर तुमचा कालावधी आणि प्रस्तावना दिनांक सारखाच आहे, म्हणजे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वांची प्रस्तावना देण्यात आली. त्यानंतर तुमच्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या पाहिजे, पुढे बाधित क्षेत्र हेक्टर आहे आणि त्यासमोर तुमच्या जिल्ह्याला किती निधीची मंजुरी मिळेल हे पाहिजे. तर आता या ठिकाणी खाली येऊयात. तर आता या ठिकाणी सर्वात प्रथम येतो नागपूर विभाग. यामध्ये सर्वात पहिला जिल्हा आहे नागपूर, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली. त्यानंतर येतो दोन नंबरला अमरावती विभाग. यामध्ये येतात अकोला, अमरावती, यवतमाळ. पुणे विभागामध्ये सातारा, सोलापूर, पुणे, सांगली. त्यानंतर आहे नाशिक विभाग. यामध्ये येतो नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर. त्यानंतर येतो पाच नंबरला कोकण विभाग, यामध्ये येतो सर्वात प्रथम ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. तर शेतकरी मित्रांनो, अशा काही पद्धतीने महाराष्ट्र सरकारने या पाच विभागातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सप्टेंबर या महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या पोटी जवळपास साडेतीन हजार कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आणि सर्व पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा देखील होण्यास सुरुवात झाली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पैसे मिळाले नसेल अशा सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दिवाळीनिमित्त येत्या एक किंवा दोन दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहिती पूर्ण होण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद आपण आपल्या व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.